चराऊ जमीन अतिक्रमण हटाव आमरण उपोषण जिल्हाधिकाऱ्यांच्या आश्वासनानंतर मागे. गायरान इरिगेशन राजेवाडी तलाव, पळसावडे, तालुका माण, जिल्हा सातारा येथे गायरान इरिगेशनमध्ये शेळ्या, मेंढ्या व जनावरांना ठेवलेल्या जागेमध्ये काही लोकांनी अतिक्रमण केले असून हे अतिक्रमण लवकरात लवकर हटवावे यासाठी पळसावडे ग्रामस्थांनी पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालय सातारा येथे आमरण उपोषण सुरू केले होते.
मला विचारले, आम्हाला जनावर चारण्याची अडचण आहे म्हणून आम्ही इथं आलोय. आपल्या गावात इरिगेशनची जमीन अं, हजार एक एकर आहे, पुण्या गायरान एकशे दोनशे एकर आहे, पण गुंठा सुद्धा कुठे शेतकऱ्यांनी भरायचा ठेवला नाही. आम्ही जनावरं ही कुठे चारणार, काय करणार आहे? आमच्या जनावरांच्या सोयीपायी आम्ही इथं आलोय, तेव्हा आम्हाला न्याय पाहिजे या जनावराला. का मुख्य जनावराचं काय करायचं हे आम्हाला गोड आमचं उदरनिर्वाह या जनावरावरच आहे. आम्ही दुसरं आम्हाला काय साधन नसल्यामुळं आम्ही गाय गोरं पाळूनच परपंच आमचा चालतो.
यावेळी जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्यासोबत झालेल्या चर्चेमध्ये येत्या पंचवीस ऑगस्ट रोजी गायरान इरिगेशन विभागासोबत चर्चा करण्याचे आश्वासन दिल्यानंतर ग्रामस्थांनी हे आमरण उपोषण मागे घेतले. Bureau report, Janadesh.